मी कार्तिकेय अमोल उकारडे, इयत्ता तिसरी. NATURAL NUMBER. नैसर्गिक संख्या. एक पासून सुरू होणाऱ्या सर्व मोजता येणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. उदाहरण 1, 2, 3, 4. सर्वात सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे एक, मोठी सांगता येत नाही.
मी महेश रामेश्वर उकारडे, इयत्ता तिसरी. WHOLE NUMBER, whole number म्हणजे पूर्ण संख्या. नैसर्गिक संख्येमध्ये शून्य मिसळल्यास तयार होणारी संख्या म्हणजे पूर्ण संख्या होय. उदाहरण 0, 1, 2, 3, 4. सर्वात छोटी पूर्ण संख्या आहे शून्य, मोठी संख्या सांगता येत नाही.
मी अम्मार लतीफ शेख, इयत्ता चौथी. EVEN even, NUMBR even number म्हणजे समसंख्या. समसंख्या. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात.
मी स्वरा शरद तावरे, इयत्ता चौथी. ODD NUMBER, odd number म्हणजे विषम संख्या. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही त्याला विषम संख्या म्हणतात. विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक येतात.
Prime number, PRIME NUMBR, prime number म्हणजे मूळ संख्या. ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने किंवा एकने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. मूळ संख्या 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहे. 1 ते 10 मध्ये एकूण चार मूळ संख्या आहे. 2, 3, 5, 7, एकूण बेरीज 17. 11 ते 20 मध्ये एकूण चार मूळ संख्या आहे. 11, 13, 17, 19, एकूण बेरीज 60. 21 ते 30 मध्ये एकूण दोन मूळ संख्या आहे. 23, 29, एकूण बेरीज 52. 31 ते 40 मध्ये एकूण दोन मूळ संख्या आहे. 31, 37, एकूण बेरीज आहे 68. 41 ते 50 मध्ये एकूण तीन मूळ संख्या आहे. 41, 43, 47, एकूण बेरीज 131. 51 ते 60 मध्ये एकूण दोन मूळ संख्या आहे. 53, 59, एकूण बेरीज 112. 61 ते 70 मध्ये एकूण दोन मूळ संख्या आहे. 63, 67, एकूण बेरीज 128. 71 ते 80 मध्ये एकूण तीन मूळ संख्या आहे. 71, 73, 79, एकूण बेरीज 223.
81 ते 90 मध्ये एकूण दोन मूळ संख्या आहे. 83 89. एकूण बेरीज 172. 91 ते 100 मध्ये एकूण एक मूळ संख्या आहे. 97. एकूण बेरीज 97.
पायल गोकुळ ड्युटे, इयत्ता तिसरी. SQUARE square म्हणजे वर्ग. एक वर्ग एक, दोन वर्ग चार, तीन वर्ग नऊ, चार वर्ग सहा, पाच वर्ग 25, सहा वर्ग 36, सात वर्ग 49, आठ वर्ग 64, नऊ वर्ग 81, 10 वर्ग 100, 11 वर्ग 121, 12 वर्ग 144, 13 वर्ग 169, 14 वर्ग 196, 15 वर्ग 225, 16 वर्ग 256, 17 वर्ग 289.
मी अमृता रामकाळे, इयत्ता चौथी. समानार्थी शब्द: थंड, शीतल, मुलगी, कन्या, धरती, पृथ्वी, माता जननी, हवा, पवन, कमळ, पंकज, कमळ, पंकज, थंड, शीत, अहंकार, गर्व, छंद, आवड किंवा नाद, शेतकरी, बळीराजा, कावळा, काग. गड, किल्ले.
8 1 8, 8 2 56, 8 3 84, 8 1 112, 8 5 140, 8 6 168, 8 7 196, 8 8 240, 8 9 252, 8 9 280, 29 29 29 2 8 29 3 87, 29 1 106, 29 5 145, 29 174, 29 7 203, 29 8 232, 29 9 261, 29 290.